सामान का महिन्याचा भरलाय?
有人，
हा, काय प्लॅनिंग काय घालायला उद्या यायला? अरे फकीकर आला तुझा. अरे चाललास कुठं?
有人，
मी बोलतो कुली आहे, म्हणतो कुली आहे. बरं इतका आजा माहित गुतवला मला, चिखलान बसवलं वावरी राहिली बाजूला, नाही इकडे आम्हाला गुतवलं इकडे. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे.
तिथं एक पण चिंबोरी आली नाही.
तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत अजय भाईच्या खड्ड्यावर लाईव्ह मासे पकडायला.
हाय
आणि आता या खड्ड्यामधले मासे पकडणार आणि त्यांना मस्त फ्राय करून खाणार. आणि तीच आमची आज पार्टी आहे, सर्वजण आलेले आहे.
ते तयार
तर अजय भाई, आपल्या खड्ड्यावर बोलावल्याबद्दल धन्यवाद.
हाय, Welcome.
चिंबोरी बरं भेटता का नाही?
बटन बटन बटन
हा काम 25
त्या घराने हवाला नाही भेटत हा?
25.
काय देशील ना?
घरा अजिबात नाही. आयुष्य लागले उपरा.
देशील देशील
इथंच खायचा बस.
हा? कधी तरी जास्तीत जास्त किती किलोचा मासा भेटतो इथं?
सांगशील घरात या आम्हाला.
मासा 1.5 किलो सापर
हा, ओरिजिनल खारींचा.
कारींचा.
टेस्ट कशी आहे?
आता तुम्हीच करा नेऊन, कॉन्टॅक्ट करा अजय पाटील.
हा, अजय पाटील. इकत भेटता का नाही?
इकत पण भेटते चिंबोरी मासा सगळं भेटते.
काय इकत यावाचा असं कवा यावाचा?
फोन करायचा याच्या आधी, याच्या आधी फोन करायचा एक दिवस आधी.
हा, असं आहे का? तर मित्रांनो, तुम्हाला पण असे ताजे मासे पाहिजे असतील तर अजय भाईला कॉन्टॅक्ट करा.
हो सध्या
साईडला नंबर आहे, त्याच्यावर कॉल करून तुम्ही येऊ शकता. ओरिजिनल खाडी आहे बघा. या खाडीमधला तुम्हाला कुठला पण भेसल नाही, काहीच नाही.
ताजं मासा
ओरिजिनल मासे तुम्हाला भेटतील. चिंबोरं पाहिजे तर चिंबोरं पण. आता आम्ही आलेलो आहेत पार्टीला आणि लाईव्ह मासे पकडणार आणि चिंबोरे पकडणार आणि फ्राय करून खाणार.
बाटल पकडलेलं.
हे बाईला आग लावायला ठेवलेला आहे. <laughs> बरोबर अनुभव आहे रे त्याचा. हा, घरी काम केलेला दिसतंय.
अरे कहना क्या चाहते हो?
काही साधन नाही आता, तर काय करणार.
हा, इकडे आपला अजय भाई बघ.
कापत घेतली कांदा
कांदा का काय महिन्याचा राशन भरलास का काय? आवरं कांदा
2 किलो तेच बोललो कांदा महिन्याचा राशन.
साखरपुरा आहे, साखरपुरा आहे. आवरं कांदा. हा आईला वा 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 वा. आणि खतरनाक कुर्ले काय आहे?
कुर्ली कुर्ली
झाला काम, काम 25.
त्या गेलं टाक.
आवाज कर बघ, झाला माझा काम.
चिमुरी आली तुझी.
कुर्ले वाटत, कुर्ले कुर्ले.
कुर्ले कुर्ले टाक टाक.
आईला ए थांब चावल.
नाही जाणार.
येल बांधूनच घे ना.
ये साईडला ठेवा.
बरी पडली नाही त्यात.
आणि इकडे मासे आम्ही यावच्या आधीच पकडलेलं. तो बोलतो आल्या अजून पकडायला जाव. इकडे बघा काम 50 फायटर काय हो. म्हात्रेचा पण आगमन झालेला आहे आणि आलेल्या कांद्यावर धजवलेला आहे.
अरे भजनाही मारला आणि
हरणारा बिरणारा काय दिलाच नाही, हरणाराला काय दिलाच नाही म्हणा.
हा हारणार नाही मग तारे कांदा दिला ना, अर्धी पार्टी कापल्यावालास तू कांदा कापाला.
पार्टी कापल्यावर कर लासला असत.
हा सगळं कांदा कापलंस ना का?
चालू आहे का तुझा?
जय भाई खड्ड्याचा मालक आणि बिनकामाची पोर आलेले आहेत. <laughs> बिनकामाची पोर आलेले आहेत.
अरे सगळं आम्हीच केलाय भाई, काय तुम्ही केला भाई?
आणि मेन भुकमाचा यक्का आलेला आहे आपला प्रीत भाई. आणि आता आपण तर मित्रांनो आता आपण चाललेलो आहोत होडीमध्ये मासे पकडण्यासाठी. आता बघूया आपल्याला चिंबोरा भेटतय का मासा काय पकडायला जाऊया आपल्याला. चिंबोरी ना, चिंबोरी पकडायला जाऊया.
रोम रोम भाइयों, सिस्टम पार देंगे.
काय बसू आमच्या आईला माशी ठाक
रित्या तू धर. काय ट्रे धर, तू ट्रे धर.
उलटा.
त्याला नीट कर. हा बसूनच राहा.
ए आलतो.
अरे बाबा फोन करला.
<laughs>
ए,
बड़ा हरामी हो बेटा।
चला आता आपण जाऊया चिंबोर पकडायला लाईव्ह. आता इकडे आपण जाळं टाकलेलं आहेत. आता इकडे जाळे टाकले. हलतो हलतो हलतो. आता चिंबोर भेटान का बघूया.
वाऱ्याशी हलतय.
आता पहिलाच जाला कारण होऊया आपण.
गौल.
आला काम 25 पहिल्यांदा अटॅक आलेला आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
चिंबोरा म्हणा घराने म्हणा. चला आता दुसरा बघूया.
दुसरा दुसरा दुसरा.
चला काम 25 काम 25. अरे दुसरा ओकलं शे.
अरे यार,
याने काही कटकट घातली पण होती घातली. वडी जास्त आलते वडी मग पावता नाही.
अच्छा.
याने लावला चांबऱ्याचा. ये तुम्ही कणाला आलो बिनकामाचं?
आम्ही आलो आणि तू आलास.
अरे तू पडला ना तो होतलं कोण? तू पडलास तुला होतलं कोण मग
असं आहे का? ए पावता नाही ना करगो सिरियसली.
पुरी टाका रे. बॅकअप साठी आलो रे आम्ही.
बॅकअप आलो तुझे.
चल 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 चला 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 यो या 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 या. नजर लागली नजर लागली.
तुझीच लागली नजर.
हा पण होती यातली. ए प्रीतनी पण होती यातली वाटतंय. आई साले या आलं नाबरे.
नाही.
बॅकअप साठी आलो ना मी.
हा, हे सगळं पूर्ण अजय भाईचा खड्डा आहे का ह्यो? हा. अरे मित्रांनो, आपल्या मित्राचं नाव आहे क्रिश. गिरीश का गाना सुनेगा? सुनेगा गिरीश का गाना? अभी ये सुनेगा गाणे. गिरीश के गाना नाही येते का बघू दे. काही ना पण होते घातली. घरा घराने माझं बोलत साला पण नाही काय. रायडर भारी आहे रे ह्यो. जाग्यावर टर्न मारते तो अर्चनचा. रे बघ.
360 वाटतंय.
BMW ला पण आवरा पॉवर स्टेरिंग नाही. मित्रांनो, आता बघतोय मी ट्राय करून. यादा डांबराचा हात आहे का माझा, आता बघू द्या, मी ट्राय करून बघतोय. 25चा झाला 5 मायनस 2 3च भेटले ना खावाला 25 तोंडा येत आईला. सबर कपल मिठाव. मित्रांनो, यानी यो पोलिसांनी पण उद्यातली यो आल्यापासून चिंबोऱ्या चिंबोऱ्या लागायच्या बंद झाल्या.
इथं टाकायचं नाही बाहेरला.
तीनच भेटल्या.
आणि कॅमेरा चालू केले केले चिंबोरी पण गेल्या.
आता बघूया, आता अर्धेक तासान परत फेरी मारू. मग असं भेटलं आणि आता तीन चिंबोऱ्या भेटल्या.
हा, इथं लाव रे.
आता त्याचाच काम 50 करूया.
हे का बघ.
हा, लागले. लोक, तुम्हाला यो कसा दिसतोय? सेम पोलीस नाही वाटत?
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
फक्त काली बोट घातलीस ना, सेम पोलीस वाटशील.
चप्पल घाले ना.
हा, मित्रांनो, आता आमचा आजचा कुक आहे आपला प्रीत भाई. लॉलीपॉप बनवीत लावलेला आहे पहिलं.
नाही नाही, तावरी काय
लॉलीपॉप चांगला व्हायला पाहिजे आता.
नाही झालं तर.
हा, खारीन टाका लागते ना माशांना. मासे आता तलीत लावलेले आहेत आणि कुक आपला अजय भाई आणि निखिल भोईर.
निघाले दोघं.
गरमा गरम कोण खाणार? हे बघ कशीला बघतात, अर्धी लाल घालली आई. आणि आता इकडे प्रीत भाईची रेसिपी चालू आहे, चिकन लॉलीपॉप. आणि इकडं निखिल भोईर आपले मासे तलतोय. खात नाही पण आमच्यासाठी तलतोय.
त्याला प्लेट दिली का?
हे आपला पोलीस साहेब.
अरे
इन्स्पेक्टर.
ह्यो कामा पण नाही ठेवायचा आम्हाला होत नाही.
मालक आणि बसलेला आहे खुर्चीत.
आलो का बाई?
ज्याला खुर्या एकट्याने घात लावले असेल का झिंगा?
मग दमलोय, सकाळी आलोय 7लाच.
हा. हा.
7 वाजता चालूय.
सातला आणाला.
मच्छी बकराला.
असं आहे का?
मग सोय नको करायला तुमची.
ही सगळी मच्छी तुम्ही. बरोबर, गुड.
मग पोलीस पाटील.
धन्यवाद, धन्यवाद. पोलीस पाटील नाही, इन्स्पेक्टर.
चिंबोऱ्या कोणी घाला नाही इथं.
पहिलं ते त्यातच घाला.
पाहिलं नाही, दोन गेल्या गेल्या दोन लागलं ना.
हा
डायरेक्ट मी बोललो ना का जास्त भेटलं का नाही, एक कॅन पुढे लागला.
हा, पनवती.
हा पण होती नाही खरखर मला देशील ना?
काय असलं तर नाही, पहिले खाऊन घे पोटभर, मग नाही घरी आलं तर.
नाही नंतर देशील ना खावा?
देईन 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 देईन.
हा बघा इडून कॅच केलाय दुनिया बघल.
हा चालेल. हा चालेल.
पुढचे पुढचे इडून मी सांगा का दिलं नाही अजय भाईने.
कोणाला बघत आहे तर बघू दे.
<laughs> पुन्हा वा आणि मच्छी झालेली आहे.
चालेल.
आणि आपले आता एक डिश तयार झालेली आहे. आलाय तुम्ही लॉलीपॉप तल्लस का मासा तल्लस? माशासारखी टेस्ट लागतंय. मासा असायला कोणी काय आहे आणि टाकलेलं कोणी? मी बोलतो कुकाय, बोलतो कुकाय.
बनवायचा आहे ना, जेवायचा आहे का?
हा अरे रसा आला बाजूला, माशासारखी टेस्ट लागतंय.
रस्सा बनवायचा आहे अजून.
कशा जाईल ना आता. आणि आता आपला प्रीतभाई ड्रायव्हर झालेला आहे वडीचा. आता बघूया प्रीतभाईला भेटते का नाही. चिंबोडे का चालवलीस का?
वा वरी
हा
ये फंस गया सीएम, इसे पार्टी की मीटिंग समझ के फंस गया।
हा तुझ्या कसे येत?
1.5.
मी बोलतो रायडर बोलतो न पहिला झोपला. जमल ना जमल ना, यावा लागला मला. अशा यो कुच्चा टन. अरे फकीकर आला तुझा. अरे चालला कुठं? मी बोलतो कोली आहे, बोलतो कोली आहे. अरे कोहलीची स्पेलिंग तरी माहिती आहे का? अरे इकडे टन मार, इकडे टन मार, कुठं चालली वरी तुझी? मला वाटला का आम्हीच नाबरे याला पण एक पण नाही गावला. पादलेला शावला का टोन घेऊन गेला कसा भेटर? घास अशी लॉलीपॉप का हो, एकटाच कपी टाकला. अरे आम्हाला ठेव. हा तुला बनवायला आणलं, खावायला नाही लागतं का ना आता? अख्खा डायरेक्ट घाशान टाकतोय. हा काय 5 किलो पण नाही पुरणार आपल्याला. गुड्ड्या बघ रशन आत होतोय. हा
तो दे ना.
साईडला ठेवा.
तो दे, तो संपला.
घासे घासाशी किती यो टंड्याशी पाण्याशी टंडा कपिलो.
वंटार का टंटा
वालवंटा नाल्या का टंडा पितोय. हा मित्रांनो आता आम्ही चाललेलो आहोत मासे पकडायला. आता बघूया किती मोठा, 2 किलोचा तरी आहे ना, 2 किलोचा तरी.
बाई 100% पुरा
आणि आपल्या आता आपल्या सोबत मागे आहे आपला प्रीत म्हात्रे. आता बघूया त्याचं पायगुण चांगलं आहे का पण होते आहे. तर चला आता वावरी कुठे टाकली रा? हा क्रिश क्रिश डायरेक्ट क्रिश का गाना सुनना पडेगा.
और हा आहे क्रिश नाखवा.
हा चला आता होडीचा आनंद घेऊया थोडा.
क्रिश का गाणं सुनू के?
इथे अंधाराचे जाले जाले मोकले आकाश,
बंद करो हाथ जोड़ के मैं।
जरी खोऱ्यातून वाहे एक प्रकाश प्रकाश तुझ्या आईचे.
पाणी आहे का?
ए डोंबऱ्या आलो नको
पाणी नाही टाकते वरी.
इथे. अरे कुठे वावरी आहे आयला दमला.
तर गाईज, होडी चालवायची तर माहीत नाही, पण आता घेईन शायनिंग मारायला बघा. तर
उभा राहा तो, उभा राहा.
उभं असं काय चालवता नाही येणार.
जोरा मग जोरा तावला करायला लागतोय का थोडस वर.
आम्ही डोलकर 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 काय चालली?
ये नाही डोलकर, ये मार. ये मारा लागतोय.
काय मला कारलाच नाही. आम्ही डोलकर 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 दया साराचा. बरं इतका आजामाहीत गुतवला मला, चिखलान बसवलं. वावरी राहिली बाजूला नाही इकडे आम्हाला गुतवलं इकडे. लाकरा एकरा इथं चिखलान आणलंय आणि आवडली याची. हे काफा
有人，
काफा लागला ह्यो. आणि बसवला आणि चालत जावं लागेल वाटतं मला. ऐ चालत जावं लागेल लाकडा इकडे त्याला. आणि बसवलं चिखलान आणलं. हे ड्रायव्हर कोणी बनवलं तुला?
कारली ना.
हा कारले का फसले?
कारली.
अजय बाईने फसवलं. अरे पप्पासने नेल्या घरा आणि ज्या आला आम्ही नुसता हिंडून वावरे बोलता आतमध्ये टाकले.
काय आमची दमलो.
2 तास हिंडत होत. आणि चिखलान भांडी जाऊ आला आवराले.
有人，
हा सगळा झाल्यावालाच तू.
आला येणार होता.
हा खायला बोलवलेला भांडी घासायला नाही.
आला येणार होता.
भेटला तुला.
आता घसू, आता काय करायचं?
मी सामान का महिन्याचा भरलाय.
有人。
हा काय प्लॅनिंग काय घरात
रिक्षा भरली कसली भरली होती?
हा तुम्हाला 10 वाजता बोलवले ना, आलो का ते 2 वाजता. तुम्ही का भांडी घासायला आले हो?
जेवायला आलो जेवायला.
हा भांडी घासायला आले हो?
लोकेशन बरोबर दे.
असं आहे का? का चुकलेलं?
अरे मॅप मध्ये लोकेशनच संपला तरी पण.
अरे लोकेशन का आम्हाला तिकडं एकटाच घालवला आमचा. वावरी बोलतो उपटाला जा, वावरीत नव्हती टाकली.